लागलो निज चरणा. खरं तर मंडळी, आज पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये आपण हा भव्यदिव्य असा कार्यक्रम, हा सोहळा साजरा करण्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत. आपणा सगळ्यांचं परमभाग्य तर आहेच, पण त्याही पेक्षा थोडी जास्त भाग्यवान, थोडी जास्त नशीबवान मी मला समजते. कारण अहो, या पंढरपूर सारख्या क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी भगवंताचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी मला त्या भगवंताच्या स्वरूपाबद्दल, त्याच्या गुणांबद्दल दोन शब्द वर्णन करण्याची संधी मला मिळते. मग मंडळी, माझ्यासारखी भाग्यवान कोण असेल? आणि मंडळी, कसं आहे माहितीये का, या तीर्थक्षेत्रावरती आपण जमलेलो आहोत. हा हे जे तीर्थक्षेत्र आहे, या तीर्थक्षेत्राचा महिमा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आपण जाणकार मंडळी आहात, वारकरी मंडळी आहात. आपल्याला पंढरपूरचं वर्णन करणारा तो तुकोबारायांचा अभंग माहितीये. ते म्हणतात, अवघीच तीर्थे घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. काय म्हणतायत ते? हे इतकं पावन आणि इतकं पुनीत क्षेत्र आहे की यामध्ये तुम्ही एक वेळा आलात की सगळ्या तीर्थक्षेत्रांना गेल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. त्या आपल्या चंद्रभागा मातेचं दर्शन जर तुम्ही घेतलं, तिला डोळे भरून एकदा संपूर्ण तुम्ही पाहिलं, आज तिचं दर्शन घेतलं का हो तुम्ही? किती शांत होती, किती नितांत ती वाहत होती, असं वाटत होतं तिच्याकडे बघतच बसावं. म्हणजे इतकं या क्षेत्राचं महत्व आहे. अजून ते काय म्हणतायत की तुमची जी सगळी पाप आहेत, तुमची जे तुम्ही पाप करतात ती सगळी ह्या तीर्थक्षेत्रावर येऊन नष्ट होणार. जर तुम्ही काय केलं, त्या पंढरी रायाचं दर्शन घेतलं, त्याच्या खऱ्या स्वरूपाची जर प्राप्ती तुम्हाला झाली तर तुमच्या पापांचा काय होईल, नाश होईल. आणि हे असं तीर्थक्षेत्र आहे, या ठिकाणी तुम्हाला सगळ्या संतांचं दर्शन घडेल. कोणाच्या माध्यमातून घडेल? भक्त पुंडलिकाच्या माध्यमातून घडेल. अजून तुकोबारायांना काय म्हणायचंय, तुका म्हणे जन्मा आलो याचे सार्थक झाले, वैकुंठे पंढरी देखिली किंवा पंढरी डोळा देखलिया. या ठिकाणी जन्माला आल्याचं सार्थक झालं. ज्या वेळेला आपण पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये येतो, भगवान पांडुरंग परमात्म्याला अगदी डोळे भरून पाहतो, कसं त्याचं रूप आहे, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, असं त्याचं रूप आहे. आणि त्याच्याकडे पाहून आपल्याला सुखाची प्राप्ती होते. असं हे पंढरी नगरी, असं हे तीर्थक्षेत्र आहे. मग मंडळी, तीर्थक्षेत्र म्हणजे काय हो?
तर तीर्थ आणि क्षेत्र अशा दोन शब्दांनी मिळून तयार झालेला शब्द म्हणजे तीर्थक्षेत्र. आता थोडासा मराठी व्याकरणाच्या दृष्टीने किंवा संदर्भाने आपण तीर्थक्षेत्र या शब्दाचा अर्थ पाहिला तर तीर्थ म्हणजे पवित्र आणि क्षेत्र म्हणजे भूमी. थोडक्यात अर्थ पवित्र भूमी. जी भूमी पवित्र आहे, जी भूमी पावन आहे, ती काय आहे? ती तीर्थक्षेत्र आहे. मग आता मंडळी, या तीर्थक्षेत्रामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत बरं का. आता लक्षपूर्वक ऐका. या तीर्थक्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी भगवंताचं काही काळापुरतं वास्तव्य असतं असं एक तीर्थक्षेत्र असतं, आणि ज्या ठिकाणी भगवान परमात्मा कायमस्वरूपी राहतो, कायमस्वरूपी वसतो असं एक तीर्थक्षेत्र असतं. थोडंसं उदाहरण देऊन सांगते म्हणजे तुम्हाला आणखी क्लिअर होईल. आता बघा, गोकुळा गोकुळामध्ये भगवंत राहतात, पण ते कायमस्वरूपी राहिले का हो? ते काही काळापुरतं राहिले. त्या गोकुळासारख्या पवित्र ठिकाणी त्यांचा पदस्पर्श काही मर्यादित कालावधीपर्यंत होता. पण पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये भगवंत कायमस्वरूपी वास्तव्य करतात, भगवंत कायमस्वरूपी राहतात, म्हणून हे तीर्थक्षेत्र सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आता भगवंत या ठिकाणी का अवताराला आले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भक्त पुंडलिकासाठी आले घरजा वैकुंठी. भगवंत पुंडलिक रायाला दर्शन देण्यासाठी वैकुंठावरून कुठे आले? या पंढरी नगरीमध्ये आले आणि विटेवरती जाऊन उभे राहिले. आता भगवंत पुंडलिकाला दर्शन देण्यासाठी आले आणि दर्शन देऊन लगेच निघून गेले असा कुठे उल्लेख तुम्हाला पाहायला मिळतोय का हो? नाही. भगवंत आले आणि ते याच ठिकाणी राहिले. पुंडलिकाने भगवंताला विनवणी केली, देवा तू आता आलायस ना मला दर्शन द्यायला, मग हे जे माझं गाव आहे, ही जी माझी पंढरी नगरी आहे, ते सोडून तू कुठेही जायचं नाही. नच जावे देवा माझे गावे उरे,
जावे देवा माझे गावे,
नच जावे देवा माझे गावे उरे.
जावे देवा.